नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी केलेली आहे आणि आज मस्त पाटोळ्यांची अशी भाजी बनवलेली आहे. भरीत आणि भाकरी आणि तळी भरायचे दिवे वगैरे तयार करून झाले आहेत. माझ्या माहेरातील मंडळी आली आणि ह्या दोघी बघा कशी मस्ती करतायत. ही माझ्या मामांची मुलगी आहे. चला तर मग निघूया. प्रवास म्हणजे फक्त ठिकाण नाही, परिवारासोबत घालवलेला सुंदर असा वेळ. तर मम्मी त्यांचा काहीतरी विषय चालू होता या ठिकाणी. निसर्गरम्य वातावरणात किती छान वाटतं ना प्रवास करायला. फॅमिलीसोबत वेळ कसा जातो ते कळतही नाही. बघावं तिथं पार्किंगचाच प्रॉब्लेम, पार्किंगच मिळत नाही. दर्शन करून घरी जायला निघालो होतो. तर आम्ही आलो होतो बस स्टँडला मम्मी पप्पा आणि मामा मामी यांना सोडायला, कारण दिवसभरचा प्रवास आणि तेही दमलेले होते. मामांना एका दिवसाची सुट्टी होती म्हणून त्यांना लगेच निघावं लागलं. आम्ही सर्वजण मस्त अशा गप्पा मारत होतो. फॅमिली सोबत असले की खूप छान वाटतं. बस लेट झालेली होती म्हणून आम्ही या ठिकाणी लस्सी एन्जॉय केली. चला तर मग आता निरोपाची वेळ. आज बसलाही खूप गर्दी होती, त्यामुळे त्यांना सीट वगैरे मिळाली. या ठिकाणी मामींची हँडशेक घेण्यासाठी खूप जबरदस्ती चालू होती सईची. चला तर मग आपणही घरी जाऊया. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.